काही महिन्यापूर्वी काश्मीर पहलगाम येथे पर्यटनास गेलेल्या भारतीय नागरिकांवर आतंकवादी यांनी हल्ला केला होता आणि त्या हल्ल्यामध्ये डोंबिवलीतील तीन नागरिकांचा मृत्यू झाला होता. संजय लेले, हेमंत जोशी, अतुल मोरे यांचा मृत्यू झाला होता. त्यावर संजय लेले यांचा मुलगा हर्षल लेले याची प्रतिक्रिया.
आनंद आहे या गोष्टीचा की जे ऑपरेशन आहे ते सक्सेसफुल करण्यात आलं. अ, निश्चितच आम्ही म्हणजे प्रतीक्षेत होतो की हे कधी होतंय आणि त्याचं आज फळ मिळालेलं आहे. हो, वाटत होतं, पण ते एक गोष्ट माहीत होती की जे काय होईल त्याला वेळ लागेल, कारण हे एवढं सोपं नसतं आतंकवाद्यांना शोधणं, त्यांची ठिकाणं शोधणं, त्यांना मारणं, आणि त्यामुळे वेळ तर लागणार होता, पण आज निश्चितपणे समाधानी आहे. आणि योगायोगाने माझ्या वडिलांच्या वाढदिवसाच्याच दरम्यान ही घटना आली. कालच त्यांचा वाढदिवस होता, त्यामुळे हा पण एक अनोखा अ, योगायोग आहे. त्यामुळे आ, तिन्ही आर्मीला, नेव्हीला, एअरफोर्सला ते त्यांनी ज्या प्रकारे परिश्रम घेतले आत्ता या ऑपरेशनसाठी, त्या तिघांना पण मी धन्यवाद देईन आणि भारत सरकारला पण धन्यवाद देईन. नाही झाले पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. खरं तर आधीपर्यंत मी पण हे मानत होतो की स्पोर्ट्सला मध्ये नाही आणलं पाहिजे राजकारणाच्या, पण हे सुधारणारे लोक नाही आहेत पाकिस्तान. तर जोपर्यंत आपण पूर्ण बहिष्कार टाकत नाही तोपर्यंत नाही नाही ते सुधारणार.
क्रिकेट चालू आहे, त्यात बहिष्कार टाकला.
त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. शिखर धवन असतील, हरभजन सिंग असतील, यांनी मी त्यांचे पोस्ट आणि स्टोरी बघितले, तर निश्चित त्यांना पण मी त्या संघाला पण धन्यवाद देईन की तुम्ही अ, बहिष्कार टाकला आणि एशिया कपमध्ये पण जे सामने होत आहेत त्याच्यावर पण बहिष्कार झाला पाहिजे. मला तरी वाटतं नाही व्हायला पाहिजे, कारण ते नाही सुधारणार आहेत. गांगुलीला वाटत असेल तर त्यांचं वैयक्तिक मत आहे, पण मला तरी वाटतं की नाही झालं पाहिजे. नाही, आधी वाटायचं की स्पोर्ट्स वेगळं ठेवूया, राजकारण वेगळं ठेवूया, पण ते शेवटी सगळे एकत्रच येणार आहेत नंतर. त्यापेक्षा सगळ्या बाजूनी त्यांना घेरलं पाहिजे, त्याशिवाय ते नाही ऐकणार.
Bureau report, Janshakti, Kalyan.